नमस्कार. आज आपण एका जरा गूढ पण तितक्याच महत्वाच्या शक्तीबद्दल बोलणार आहोत, कुंडलिनी. असं म्हणतात की ही आपल्या प्रत्येकात आहे, पण सुप्त आहे. पाठीच्या कण्याच्या मुळाशी वेटोळं घालून बसलेला साप, असं काहीसं वर्णन असतं नेहमी.
बरोबर.
पण हे फक्त प्रतीक आहे की काय? म्हणजे आपल्या स्रोतांनुसार आज आपण याच ऊर्जेचा जरा खोलवर जाऊन विचार करणार आहोत.
अगदी. कुंडलिनी हा शब्दच मुळात कुंडल म्हणजे वेटोळे या संस्कृत शब्दावरून आलाय.
अच्छा.
ही आपली मूळ ऊर्जा आहे असं मानलं जातं. मूलाधार चक्रात, म्हणजे अगदी कण्याच्या तळाशी, तिथे साठलेली.
हां.
आणि तो 3.5 वेटोळ्यांचा साप वगैरे जे प्रतीक आहे ना, ते याच ऊर्जेचं. ही विश्वाची मूळ शक्ती आहे, स्त्री स्वरूप.
म्हणजे ही फक्त कल्पना नाही.
नाही नाही. असं बघायला गेलं तर ही शरीर, आपलं मन आणि अध्यात्म या सगळ्याला जोडणारी एक संकल्पना आहे.
मग ही ऊर्जा जागृत झाली की नेमकं काय होतं? म्हणजे इतकं महत्त्व का दिलं जातं या जागृतीला?
याचं कारण असं आहे की कुंडलिनी जागृती म्हणजे एक मोठं परिवर्तन घडतं असं मानलं जातं.
परिवर्तन कसं?
जेव्हा ही ऊर्जा जागी होते तेव्हा ती वरच्या दिशेने प्रवास सुरू करते. पाठीच्या कण्याच्या मध्यभागी एक मुख्य नाडी असते, सुषुम्ना म्हणतात तिला.
सुषुम्ना नाडी.
त्यातून ती वर चढायला लागते आणि वाटेत येणारी जी ऊर्जा केंद्र आहेत, म्हणजे चक्र, त्यांना ती जाग करत जाते.
अच्छा, म्हणजे ही चक्र म्हणजे थांब्यांसारखी झाली.
अगदी तसंच. बरोबर. ही चक्र आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांशी, भावनांशी जोडलेली आहेत. कुंडलिनी जसजशी वर जाते तशी ती या केंद्रांना ॲक्टिव्हेट करते, कार्यरत करते.
आणि हा प्रवास कुठे संपतो?
हा प्रवास संपतो तो सहस्रार चक्रात, म्हणजे आपल्या डोक्याच्या वरचा भाग.
ओके.
तिथे मग शक्ती आणि शिव, म्हणजे ऊर्जा आणि शुद्ध चैतन्य यांचं मिलन होतं असं म्हणतात.
अरे वा.
आणि यातून मग उच्च जाणीव म्हणजे हायर कॉन्शियसनेस, खोलवरची समज, स्वतःची खरी ओळख असं सगळं मिळतं असं सांगितलं जातं. ज्या वाहिन्या आहेत, नाड्या म्हणतात त्यांना.
हजारो.
हो, 72,000हून अधिक असं म्हणतात. त्यातल्या इडा आणि पिंगला या दोन मुख्य, सुषुम्नाच्या बाजूनी वाहणाऱ्या.
इडा, पिंगला, सुषुम्ना.
आणि एवढंच नाही, या मार्गात काही अडथळे पण असतात, मानसिक अडथळे. त्यांना ग्रंथी म्हणतात, ग्रंथी.
ग्रंथी म्हणजे गाठी.
अगदी. ब्रह्मग्रंथी, विष्णुग्रंथी, रुद्रग्रंथी ह्या आपल्या मनातल्या खोलवरच्या काही समजुती, भावनांचे अडथळे असतात. कुंडलिनीला त्यांना भेदून पुढे जावं लागतं.
अच्छा. आणि ही जागृती होते कशी नक्की? म्हणजे आपोआप होते की काही करावं लागतं?
अनेक मार्ग आहेत. काही वेळा खूप तीव्र साधनेतून होते, जसं की ध्यान, प्राणायाम, मंत्रजप, क्रियायोग.
काही वेळा शक्तिपात नावाचा प्रकार असतो, म्हणजे गुरूंकडून ती ऊर्जा मिळते.
शक्तिपात.
शुद्ध असावं लागतं असं आपले स्रोत सांगतात.
आणि जेव्हा ही जागृत होते तेव्हा अनुभव काय येतात? हे सगळं ऐकायलाच खूप गूढ वाटतंय.
हो, अनुभव खरंच खूप वेगवेगळे असू शकतात, व्यक्तीनुसार बदलतात.
उदाहरणार्थ?
शारीरिक पातळीवर बघितलं तर काही वेळा आपोआप शरीराच्या हालचाली होतात, त्यांना क्रिया म्हणतात.
क्रिया.
हो, किंवा पाठीच्या कण्यातून उष्णता किंवा विजेसारखं काहीतरी गेल्यासारखं वाटतं. कंप जाणवतात, श्वास बदलतो.
बापरे!
मानसिक पातळीवर एकदम जागरूकता वाढते. कधीकधी दाबलेल्या भावना एकदम बाहेर येतात, स्पष्ट स्वप्न पडतात, दृष्टांत येतात.
दृष्टांत सुद्धा?
हो, असं सांगितलं जातं. आणि आध्यात्मिक पातळीवर बोलायचं तर अंतर्ज्ञान खूप वाढतं, विलक्षण शांत वाटतं किंवा असं वाटतं की आपण आणि बाकीचे सगळे सजीव एकच आहोत.
हे ऐकायला तर खरंच खूप विलक्षण आहे. पण यात काही धोका वगैरे असतो का? कारण काही ठिकाणी सावधगिरीचा इशारा पण दिलेला असतो. हो, आणि तो मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण योग्य मार्गदर्शन नसेल किंवा तयारी नसेल आणि कुंडलिनी अचानक जागृत झाली तर त्रास होऊ शकतो.
काय त्रास होऊ शकतो?
चिंता म्हणजे अँझायटी, भ्रम होणं, झोप उडणं, शरीरात वेदना होणं अशा समस्या येतात. याला काही वेळा कुंडलिनी सिंड्रोम असंही म्हटलं जातं.
कुंडलिनी सिंड्रोम?
हो, म्हणजे ऊर्जेचा बॅलन्स बिघडतो, मज्जासंस्थेवर खूप ताण येऊ शकतो. म्हणूनच कदाचित पूर्वी हे ज्ञान गुप्त ठेवलं जायचं.
अच्छा.
कारण ही शक्ती खूप मोठी आहे. तिचा वापर फक्त आत्मज्ञानासाठी नाही, तर सिद्धी मिळवण्यासाठी पण केला जाऊ शकतो. म्हणजे अतिंद्रिय शक्ती.
हां.
आणि तो एक मोह किंवा मार्गातला अडथळा मानला जातो.
म्हणजे याचा अंतिम उद्देश सिद्धी मिळवणं नाहीये.
नाही, अगदी नाही. अंतिम उद्देश स्वतःला ओळखणं आहे. शरीर आणि मनाच्या पलीकडे आपलं खरं स्वरूप काय आहे हे जाणणं.
अहम ब्रह्मास्मी वगैरे जे म्हणतात ते. अगदी तेच. मीच ते अंतिम सत्य आहे याचा अनुभव घेणं हे खरं ध्येय आहे. मंदिरांची रचना पाहिली तरी त्यात हे प्रतीक दिसतं.
मंदिरांमध्ये गाभारा म्हणजे गर्भगृह, तो म्हणजे मूलाधार, शांत, अंधारलेला पण शक्तीने भरलेला.
कसं?
आणि मंदिराचं शिखर ते म्हणजे सहस्रार, जिथे पोहोचायचं आहे.
अरे वा, हे खूपच रोचक आहे.
हो ना?
तर थोडक्यात सांगायचं झालं तर कुंडलिनी ही आपल्या प्रत्येकात असलेली एक, काय म्हणू, प्रचंड मोठी सुप्त शक्ती आहे, जी योग्य प्रकारे जागृत झाली तर आपलं आमूलाग्र परिवर्तन करू शकते, आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देऊ शकते.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो.
हं.
जर ही ऊर्जा आपल्या प्रत्येकात आहे, तर ती जागृत करायची प्रत्येकासाठी योग्य वेळ कोणती आणि योग्य पद्धत कोणती, हे कसं ओळखायचं?
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं.
यावर प्रत्येकाने विचार करायला काहीच हरकत नाही.